आपण इगतपुरी तालुक्यातील गडगड सांगवी म्हणून एक गाव आहे आणि त्या गावाला लागून हा पुरातन घारगड किल्ला आहे. या घारगड किल्ला या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक, हेमंत तुकाराम गोडसे, लोकसभा सदस्य नाशिक यांच्या विशेष प्रयत्नामधून इथे काम झालं आहे. 10 लाख रुपयाचं काम आहे आणि लेखाशीर्ष आहे तीर्थक्षेत्र व यात्रास्थळ विकास सन 2022-23, कामाचा कालावधी 6 महिने. आता या ठिकाणी विकास कामं झाले. या ज्यांच्या प्रयत्नातून झालं, बोर्ड दाखवा ना, ज्यांच्या प्रयत्नामधून झालं त्यांचा तुम्ही इथं या ठिकाणी बोर्ड बघू शकता. आणि आता मला गेल्या 8 दिवसापासून ग्रामस्थ फोन करताय की इथं एकदम निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे. म्हणजे 10 लाख रुपये आपण ज्या कामाला मंजूर झाले, ज्या कामासाठी 10 लाख रुपये आले, त्याचं काम तिथं लाख रुपयाचं सुद्धा झालेलं नाही आहे, असं ह्या सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आपण आता महाराजांशी चर्चा करू. महाराज, आपलं नाव?
सुमेर गिरीजी महाराज.
हां, आपण कधीपासून आहे इथे?
मी गेल्या 9 ते 10 महिन्यापासून इथं आहे.
इथं आहे. बरं, हे काम झालं तेव्हा तुम्ही इथं होते?
हो, होतो.
बरं, इथं आता हे जे इथं काय काम झालं या 10 लाख रुपयामध्ये?
या 10 लाख रुपयामध्ये इथं पेव्हर ब्लॉक बसवण्यात आले.
हां, हे पेवर ब्लॉक आपण जे इथं बघतोय आपण.
हो.
आणि इकडे बघा, ते बसवण्याची पद्धत बघा, खाली कुठल्या प्रकारची वाळू न टाकता या. तर आता इकडे बघा, ही बघा अवस्था, म्हणजे ही वाळूसुद्धा नाही वापरली, कच वापरली आणि त्याच्यामध्ये हे असे टाकलेले गट्टू बघा. आता हे इथून म्हणजे सहज हाताने सुद्धा निघता येते. हे बघा, ही अशी अशी परिस्थिती आहे. सांगा, हे बघा, खाली फक्त कच टाकली, कुठे काहीही केलेलं नाही. तर याच्यामध्ये बघा, ही अशी परिस्थिती आहे इथं.
त्याच्या खाली सोलिंग पण नाही.
सोलिंग नाही केलं, काही नाही केलंय. हां, आता माझ्यावर अजून ग्रामस्थ आहेत. आता हे काम होताना तुम्ही होते इथं, तुम्ही पाहिलं?
हो, पाहिलंय ना.
हां, काय कसं झालं हे काम?
हे काम आम्ही जर त्यांना सांगून पण पाहिलं का बा तुम्ही खाली त्याला सोलिंग करा, त्याच्यावर तुम्ही हे काम करा, ऑलरेडी त्याची फिनिशिंग नाही आहे.
काहीच नाही, लेवल पण नाही.
पण नाही.
पाऊस जर आला तर त्याच्यावर पाणी साचल्या जाईल.
बरोबर, या इकडे या.
आणि लय टाइम सांगितलं त्यांना, पण त्यांनी काही आमचं ऐकलं नाही.
काही ऐकलं नाही म्हणजे ठेकेदार कोण आहे? ठेकेदाराचं नाव?
हे पहा.
सुनील लोखंडे.
पण याला पाणी मारेल.
युवराज सुनील लोखंडे, नाशिक, मक्तेदाराचं नाव आहे. या इकडे. हां, या इकडे, या इकडे महाराज. हे बघा, या ठिकाणी बघा, या.
आत्ताच त्याची जर अवस्था झाली.
अशी अवस्था आहे बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, हाताने जर निघतंय या एकाच्या गोष्टी, हे बघा.
फक्त गेल्या 2 महिन्याचं काम आहे.
हे असं काम केलंय बघा ना.
2 महिने काम हो.
बघा. बघा, ही अशी भयान परिस्थिती आहे. 2 महिने झाले हे काम होऊन आणि अशा दर्जाचं काम केलंय.
हे पैसे लाटण्याचं काम झालंय.
बघा. फक्त इथं नुसतं मला किती लाखाचं काम असेल हे? एखाद्या लाखामध्ये. इकडे बघा, या 10 लाख रुपयाच्या निधीमध्ये हे पत्रे टाकले. किती पत्रे हे?
आठ पत्रे.
आठ पत्रे, आठ पत्रे. आणि याच्यामध्ये बघा, हा अँगल आणि हे पेवर ब्लॉक तुम्ही पाहिले, हे 30-40 हजार रुपयाचे, 50 हजाराचे पेवर ब्लॉक असतील हे पत्रे. हा, आणि याला कुठे काही लेवल केलं नाही, खड्डे खुड्डे झाले. आणि याच्यावर ही फरची टाकली. इकडं या, इकडे या, इकडे दाखवा. हां, हे बघा, हां, ही अशी अवस्था. हे बघा, खाली हे सिमेंट बघा ना, हे बघा, हे नखाने निघतंय. याच्यामध्ये काय टाकलंय? वाळूसुद्धा वापरली नाही. असं निकृष्ट दर्जाचं काम करून या ठिकाणी, अरे हे बघा सगळीकडे. म्हणजे माझं ह्या सगळ्या पुढाऱ्यांना आणि ठेकेदारांना माझं या माध्यमातून आव्हान आहे. इथं अधिकारी काय करत्या? मग ज्यांनी हा निधी पास केला, ज्यांनी कामाचं कम्प्लिशन सर्टिफिकेट दिलं का काम पूर्ण झालं, नंतर त्याचं बिल पास झालं, हे अधिकारी काय करताय? परंतु ह्या सगळा घोळ होतोय टक्केवारीच्या नावाखाली. आपल्या देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. म्हणजे पुढाऱ्यांनी काय करायचं? मंजुरी करून देताना आधी त्याची टक्केवारी घ्यायची आणि नंतर अधिकाऱ्यांनी ते वर्क ऑर्डर देताना त्याची टक्केवारी काढून घ्यायची आणि मग ठेकेदारावर लक्ष ठेवील कोण? हां, एवढा प्रचंड भ्रष्टाचार. तुम्ही देवा धर्माच्या कार्यात, विकास कामात सुद्धा तुम्ही भ्रष्टाचार करता. अरे घाबरा कोणाला तरी. अरे एक दिवस मरायचं ना तुम्हाला परत. इकडे तुम्ही वाचाल हो, पण तिकडे वर त्याच्याकडे गेल्यावर तुम्हाला उत्तर द्यावं लागेल ना. हां, जरा जनाची नाही मनाची वाटू द्या. इथं साधू संत राहत आहे. अरे आपण इथं हे विकास निधी महाराष्ट्र शासन कशाला खर्च करतंय? आपल्या देवाधर्माचं चांगलं कार्य उभं राहावं या ठिकाणी. विकास निधी, पर्यटन स्थळं, आज वाढलेला जो ताणतणाव, टेन्शन, इथं आले देवाच्या दारात की एक त्यांना मनशांती लाभते आणि तुम्ही याच्यातले पैसे खाता. हां, हे 10 लाखाचं काम आहे. हे बघा, हे बघा.
हे घ्या.
हे बघा, हे बघा.
आत्ताच लगेच ते.
हाय बघा, ही आता अशी इथं खाली जर काही लेवलच केलं नाही, त्याला सोलिंग केलं नाही आणि अशी अवस्था आहे. भयान परिस्थिती, भयान. यावर इकडे. हां, हे बघा, 10 लाखामध्ये फक्त हे पेवर ब्लॉक टाकले आणि मंदिराला काय केलं?
कलर केलं.
कलर केला.
प्लास्टर केलं आणि बस.
प्लास्टर केलं आणि कलर केला. बघा किती भयान परिस्थिती आहे. आणि माननीय खासदार हेमंत गोडसे साहेबांच्या विशेष प्रयत्नामधून हे काम झालेले आहे, 10 लाख रुपये मंजुरी आणि काम झालं आहे फक्त लाख ते 1.5 लाखामध्ये काम केलेलं आहे आणि बाकी सगळा पैसा या ठेकेदारांनी, अधिकाऱ्यांनी आणि कोण आता त्याच्यामध्ये त्याचा स्पेशल चौकशी व्हावी. मी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना, ज्या विभागाच्या मंत्र्यांना मी एक विनंती करतो की तुम्ही ह्या कामाची सखोल चौकशी करा. इथं ग्रामस्थांची मागणी आहे. तुमचं काय मागणी आहे आता इथं?
आमची पण अशीच मागणी आहे का हे सर्व काम व्यवस्थित झालं पाहिजे. आणि ज्यांनी काही भ्रष्टाचार केलाय त्याला पण उघड झाला पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे.
तो उघड झाला
बरोबर.
धार्मिक ठिकाणी असं
नाही, म्हणजे की हे 10 लाखाचं काम नाही, तुम्हाला किती लाखाचं काम
हे 10 लाखाचं काम नाही, हे जेमतेम 1.5 लाखाचं काम आहे.
1.5 लाख रुपयाचं.
1.5 लाखाचं काम आहे. यांनी सर्व पैसा लाटल्या गेला इकडं. आणि यांनी सर्व असं व्यवस्थित कामं केले नाही.
बघा, म्हणजे 10 लाखाचं काम फक्त लाख 1.5 लाख रुपयामध्ये पूर्ण करून पूर्ण याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे, अशी नागरिकांची या ठिकाणी मागणी आहे. मी या माध्यमातून विनंती करतो की ह्या कामाची सखोल चौकशी लागावी आणि हा भ्रष्टाचार बाहेर निघून आणि जे दोषी आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. ह्या अधिकाऱ्यांना ज्यांनी हे काम कंप्लिशन सर्टिफिकेट दिलं ते निलंबित झाले पाहिजे. त्यांची चल अचल संपत्ती जप्त झाली पाहिजे. आपण भ्रष्टाचार झाला का फक्त त्यांचं निलंबन तेवढं पुरतं होतं आणि परत रुजू होतात. त्यामुळे हे निर्डावले भ्रष्टाचाऱ्यांची चल अचल संपत्ती जप्त करून त्यांना कायमस्वरूपी बडतर्फ कामातून केलं पाहिजे. असे भ्रष्ट अधिकारी कामातनं काढून टाकले पाहिजे. अशा पुढाऱ्यांना सुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे. आज भ्रष्टाचार करताना कोणाला काही लाज वाटत नाही, एकदम निर्डावलेत. एकमेकास सहाय्य करू अवघे हो श्रीमंत या उक्तीप्रमाणे आज सगळीकडे भ्रष्टाचार चालू आहे. मी या माध्यमातून विनंती करतो की सदर कामाची लवकरात लवकर चौकशी होऊन दोषींवर कडक कारवाई होईल. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.